इंची मातीची भिंत आहे. स्टील मुळे म्हणून सांग, स्टील मुळे. काठी काढते, जाळी काढ, सगळं काढते. सगळं ते.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि पावसाळ्याची पूर्वतयारी चालू आहे. हा जो व्हिडिओ आहे तो सोमवारचा होता. सोमवारी भाच्याला सुट्टी असते आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेले की तो फॅब्रिकेशनचं काम करतो. तर दाराच्या वरती कसं होतं तर खूप पाणी घरामध्ये येतं आणि मग काय होतं तर दरवाजे वगैरे खराब होतात.
हे आमच्या घरचे वेटर आहेत.
तर त्यासाठी तो काय करत आहे, वर असं छपऱ्या लावून घेत आहे दरवाजाच्या वरती, जेणेकरून पाऊस आत येणार नाही.
आणि एक लाईट लावा म्हणजे मी दिसेल व्यवस्थित. या मैत्रिणींनो, वेलदोड्याचा चहा घ्यायला.
कसला?
वेलदोडे घालून वेलदोडेचा चहा, वेलदोड्याचा चहा बनवणार आहे माझ्या भावासाठी आणि भाच्यासाठी.
आणि माझ्यासाठी
नाही, उपवासा दिवशी सारखं चहा घ्यायचा नसतो.
कुजकी बंड्या, ए बंड्या,
आजची रेसिपी बनवणार आहे मी
काय रेसिपी आहे?
अख्खा मसुरा.
हो का?
हो,
छान छान.
भिजत घालायचा विसरला, त्यामुळे आता गरम पाण्यामध्ये टाकलेला आहे.
बंड्या इकडं बघ, इकडं बंड्या, इकडं बघ, इकडे इकडे इकडे.
जरा कांदा चिरून दे का भरपूर.
काय म्हणालेस? काय काहीच झाले.
कांदा चिर
घातलाच भिजत?
घातला.
कोमट पाण्यात घातलेस ना का उकळलेल्या?
कोमट.
ओके. बंड्या रुसलाय? बंड्या, ए बंड्या, बंडू रुसलायस? रुसलायस काय?
तुला मारलं माझ्या हातात.
अख्खा मसुऱ्यासाठी तिनं आलं, लसूण, परत कांदा, टोमॅटो भाजून घेतलेला आहे आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे. जो इस्लामपूरचा अख्खा मसुरा प्रसिद्ध आहे बघा, तो सुद्धा अशाच पद्धतीने बनवला जातो. मसुरा कधीही शिजवून घ्यायचा नाही, तो कायमच गरम पाण्यात भिजवून घ्यायचा, त्यामुळे टेस्ट खूप चांगली येते. आणि मसुरा करत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जेवढा मसुरा आहे त्याच्या निम्मा कांदा वापरायचा.
त्या मसाल्यात आपण कांदा टोमॅटो भाजून घेतला, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. आपण आता मोहरी, सर्वप्रथम मोहरी घालूया, त्यानंतर हिंग, मोबाईल कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं असं केलेली पेस्ट.
थोडीशी हळद घालायची.
हात लावलं की पडते तरी.
माझा लाल टोकन आणले म्हणजे हसायला टोकन आणले. काय?
आपण जो लाल तिखट घातलंय त्याला तेल सुटूपर्यंत भाजायचं चांगलं.
थांब थांब, सोड तू. ग्रेव्ही कशी भाजल्या बघा तेलात.
लागू नये म्हणून एकसारखं हलवायचं.
काय करायला मला ग्रेव्हीला आपल्या कलर बघू शकता किती छान आलेला आहे.
आपण जो भिजवलेला मसूर होता तो पूर्ण पाणी आपण काढून घेतलेला आहे.
मी मांजराला धुवा नाही पाहिजे.
अरे ठेवलं लागलं काय? ए कसा जादू गण्या.
जो भिजवलेला होता तो मसूर घालून झाल्यानंतर परत हलवायचं.
वास शेवट आला नाही, वास शेवट आला नाही.
यालाय.
भुका लागल्या आवय.
कणिक मळायचे बाळा.
जरा कणिक मळा ती.
शेजवान चटणी आणली, शेजवान चटणी.
आणलाच बरं झालं.
कशाला?
त्यात सुट्टी देणार बा आता सपोज. पूर्ण बघा दाखवणारच काय भाजी हात दुखायला असं. काढा तसे पण थांब की जरा हवं ते भरू दे प्लेट ती.
पूर्ण भाजून घ्यायचं. गरम पाण्याचाच वापर करायचा, गार पाणी अजिबात घालायचं नाही.
काढायची जरा. एखादी आहे वेळ
शिजवलेलं नसल्यामुळं पाण्याचा वापर जास्त करायचा. पण त्याला थोडंसं गिरवीचं हे यायला पाहिजे.
30% भिजलेला आहे तरी पण अजून 40% तर शिजायला लागणार. पूर्ण 100% शिजवायचं नाही.
कालवण
हलवून कसं
आपल्याला 70% शिजवून घ्यायला लागणार, त्यामुळे 30% भिजलेला आहे, 40% शिजवायला लागणार.
8ची गोष्टी 8चा रन रेट भरलाच की. 8चा रन रेट आहे ओव्हरला, 8चा रन रेट आहे.
आत्ता वरनं कोथिंबीर तेवढी घालायची ना,
शिजल्यानंतर शेवटला
शिजल्यानंतर कोथिंबीर घालायची, जेणेकरून कोथिंबीरचा कलर बदलत नाही.
हेमंत कुमार.
अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि चपातीसोबत, रोटीसोबत, परोट्यासोबत,
भाकरीसोबत
कोणाबरोबर आहे पर्या?
भाकरीसोबत, कशासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता.
कोणाबरोबर नाही दिसत.
पंजाब टॉपला आहे. एक नंबर ती.
शिजायला कमीत कमी 10 मिनटं वेळ लागतो.
आता हे थोडं पातळ वाटत आहे, पण शिजल्यानंतर ते व्यवस्थित म्हणजे त्याची जी कन्सिस्टन्सी असते ती व्यवस्थित येणार. अशा पद्धतीने आपला अख्खा मसुरा तयार झालेला आहे. बघू जरा.
गार झाल्यानंतर त्याला थिकनेसपणा येतो.
घटसरपणा चांगला येतो गार झाल्यावर.
गार झाल्यानंतर
एक मसुरा असं कर बघूया.
माझं नो.
एवढा शिजवायचा, 70% शिजवायचा.
त्यामध्ये अजून शिजतो ते गार होईपर्यंत. गार झाला की याला घटपणा येतो.
12 माणसं आहेत, त्यामुळे एवढा बनवलेला आहे. आमटी वगैरे काही बनवलेलं नाही.
बनवली आमटी पण फरसाण्याची.
बनवल्यास हो का?
फरसाणाने मोडं घालून आमटी बनवलेली आहे.
आणि आमच्याही आम्हाला काम लावते आणि अशी बसते बघा.
हे बघा मैत्रिणींनो,
काय करावं?
हा सकाळ
हे आपण फरसाणा आणि मोडाची आमटी बनवली.
हे याचं आहे ना गे,
कशाचं?
तुझे बॉक्स स्प्रेच.
नाही ना.
मग कशाचं आहे?
बघा मैत्रिणींनो, ही आपण फरसाणा आणि मोडाची आमटी बनवलेली आहे.
भाभी मोठा भोपळा आहे म्हणाले.
आई गोळ्याच आहे ते, गोळ्या.
गोळ्याच आहे का आई ते?
150 रुपये म्हणाले. काय? भोपळा मोठा आहे म्हणले.
आपण भाजणार आहोत भात. त्यासाठी मी मोहरी, सर्वप्रथम मोहरी घातलेली आहे.
उद्या बाजारात मिळेल. मग 50 असं
कढीपत्ता घालणार आहे. आपण कांदा घालणार आहे.
हा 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 तिथे बाजारात हे.
बुडणार कसं झालं.
सकाळचा भात थोडा शिल्लक राहिलेला, मग तोच काय करणार तर शेजवान चटणी घालून तो म्हणजे परतून घेणार आहे, जेणेकरून काय होईल तर थोडी टेस्ट त्याला चांगली येईल. त्यामुळं काय होतं तर शिळा भात पण संपेल आणि टेस्टनं खाल्ली.
गवळी मावशीला.
कांदा भाजला
नाही, हा भात सकाळचा आहे.
सकाळचा आहे, त्याला आपण आता ताजा बनवायचा.
आपण त्याला आता हळदीचा वापर करणार नाही, आपण त्यांना त्यामध्ये शेजवान चटणीचा वापर करणार आहे. ही शेजवान कांदा भाजलेला आहे, कलर बघा गोल्डन ब्राऊन आलेला आहे. भात आपण मोकळा करून घेतलेला आहे सर्वप्रथम. छानसा परतून घ्यायचा.
चांगला तेलात परतून घ्यायचा भात, उशीरपर्यंत हलवून घ्यायचा, जेणेकरून सगळीकडे कांदा, तेल, जिरं, मोहरी सगळं लागलं पाहिजे, कढीपत्ता वगैरे.
एक आणि एक शीत हे रिकामं करून घ्यायचं.
असं जर भाजून दिला तर म्हणजे सकाळचा भात कोणी पण खातं बघा, म्हणजे मात्रा होत नाही. खूप म्हणून महाग आणायचं आणि टाकून द्यायचं, त्याच्यापेक्षा असं भाजून वगैरे दिला तरी पण चालतं. ही आहे.
आपण हळदीचा वापर करणार नाही भातामध्ये, त्या चटणीचा वापर करणार आहे. ही शेजवान चटणी आहे. या चटणीमध्ये आपण टोमॅटो, लसूण, आलं आणि हिरव्या लाल मिरच्या असतात आपल्या सुक्या लाल मिरच्या, त्याचा वापर केलेला आहे ह्याच्या पेस्टमध्ये. आणि मीठ.
हे ते रेडीमेड आणलेलं आहे ना, घरी पण बनवू शकतो आपण अशा पद्धतीने ही चटणी.
घरी अशी बनवायची, मी आता जसं सांगितलं तसं.
जो फ्राईड राईस मिळतो फ्राय केलेला, त्या पद्धतीने
कपडा घ्यायची शेजवान चटणी आणण्याला उपयोग आला. जरा थांबव.
हा राईस होतो. बाहेरचं कसल्या तेलात वगैरे म्हणजे बनवलेला असतात पदार्थ, त्याच्यापेक्षा घरच्या घरी आपण असं बनवून दिलं तर
झाली का सपव वाटलं सगळं.
सकाळचं शिल्लक राहिलेलं ते सुद्धा संपतं, जेणेकरून टाकाऊपासून टिकाऊ.
तिखट लागतं बघ परत.
होय.
उशीर आणल्या, परवाच आणल्या चटणी.
आणि खाण्यासाठी मेंबर इथं थांबलेले आहेत.
चटणी मी आणून दिली आहे, खाण्यासाठी नाही, तयार करायला मी आणून दिली.
हां, नाही, राईस खायला माणसं लाईन लागलेलं आहे, 1 2.
राईस खायला थांबले, मागे थांबल्या मागे.
अरे जय बस की.
कलर बघा मैत्रिणींनो कसा आलेला आहे.
अंदर घालतो जास्त.
अजून
तर काळे हे पळवते ना.
काय पाहिजे?
आणि चमचा घाल फक्त.
काय पाहिजे?
ते काळं काय घालतात ते?
मिरपूड.
नाही ग, काळा सॉस ते.
Red chilli.
Red chilli.
का सोया सॉस.
काय तर सोया सॉस, हा सोया सॉस, सोया सॉस. सब पैसे ते.
सोयाबीनचा आपण भात करतो की नाही, त्यामध्ये घालायचं ते सोया सॉस. सोयाबीन घालून केलेला भात असतो. मिल्क मेकर म्हणतोय आपण त्याला ते.
त्याला पण पाणी आले वाटतं की बाजूला.
यात काय?
मसूर आहे.
स्पेशल मसूर, स्पेशल अक्का मसूर.
कोथिंबीर घातलेली आहे.
आणखीन एक मेंबर वाढलेला आहे राईसला.
झालेलं आहे.
झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय काय
बोलायचं.
काय नाही बाबा.
चहा वगैरे झाला का?
टॉपचा वास आला, मला भुका लागल्या आता जाम. तुझा व्हिडिओ करतो मी, तू माझा कर.
चपात्या झाल्या की नाही पोरासनी वाडा जेवण.
इथे एक ब्लॉगर, इथे एक ब्लॉगर, नुसता ब्लॉगर आमच्या घरात.
काय होतंय मामासनी पोरसनी नुसती वाडा.
सुट्टी नाही.
चपात्या करतोय.
तुमचा उपवास आहे? मग गोळ्या ना जावा की. तर अशा पद्धतीने मैत्रिणींना आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि
ताई, उपवास आहे?
हो हो, उपवास आहे.
रेसिपी पण कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.